नमस्कार.
हा, वंदना भोसले बोलताय का?
कोण बोलतोय आपण?
हॅलो.
कोण बोलतोय आपण?
राहुल जाधव.
हां,
राहुल जाधव.
राहुल जाधव.
हं.
तुम्हाला कोणाला कशासाठी फोन लावायचा आहे? कोणाला लावलाय?
काय म्हटलं?
कोणाला फोन लावलाय तुम्ही?
हो, तुम्हालाच लावलाय.
हम्म, कशासाठी?
ते तुम्ही फेसबुकला काय कमेंट पोस्ट टाकली बरं?
कोणती हो?
की जर मनुस्मृतीला जर मान सन्मान नसेल तर मनुस्मृती राहू द्या आणि जी घाणेरडी आहे ती त्रिपीठ
मनुस्मृतीला असं मी काही पोस्ट टाकलीच नाही मी मनुस्मृतीला मान.
आणि त्रिपीठ आणि त्रिपिटक जाळून टाका.
हं?
त्रिपिटक जाळायची कशी काय तुमची हिंमत?
नाही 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 मी पोस्ट काय केली जरा परत एकदा वाचून दाखवा.
ऐका ना, हॅलो, ऐका ना.
ऐका ना, तुम्ही पोस्ट काय लिहिली ते मला वा- मी हे केलं परत वाचून दाखवा व्यवस्थित.
काय म्हटलं?
पोस्ट वाचा, मी काय लिहिली ती.
एकच सेकंद हा.
हं.
हॅलो.
मी वाचून दाखवू का तुम्हाला वाचायला जमत नसेल तर?
तुम्ही एवढा शिकलाय का?
शिकलं नाहीये. आता तुम्हाला एवढा वेळ लागतोय. मनुस्मृती मी जे लिहिलंय, मी जे वाचलंय तेवढं शिकण्याचा काय संबंध इथं?
दोन मिनिटं वाच.
लिहायला वाचायला अं, जमलं पाहिजे, यायला पाहिजे आणि लिहिलेलं आणि समोरचं वाचलेलं समजलं पाहिजे आणि ती समजत नसेल तर बुद्धिहीन ठरतो माणूस.
हा, बरोबर. स्त्रीला सन्मान अधिकार देणारी मनुस्मृती ठरवून तिला जाळली जात असेल तर तिला तुच्छ व्यभिचारी ठरवणारे बौद्ध त्रिपिटक पहिले जाळले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर बौद्ध ग्रंथ त्रिपिटक जाळणं हे धार्मिक भावना दुखावल्या असं समजलं जाऊन गुन्हा ठरत असेल तर मनुस्मृती धार्मिक ग्रंथ जाळणे हा सुद्धा गुन्हा ठरतो सरकारचा.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. ह्यात चुकीचं काय लिहिलंय?
याच्यात तर तुम्ही आता खरं काय मुंबरात आले झालं तुम्ही तुमच्या अधिक
मग नाही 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 एक मिनटं सर, एक मिनटं. तुम्ही बौद्ध आहात ना?
काय म्हटलं?
तुम्ही बौद्ध आहात ना?
मी भारतीय नागरिक बोलतोय.
नाही नाही, मग मी बौद्ध ग्रंथांबद्दल लिहिलेलं आहे.
नाही, मी भारताचा नागरिक बोलतोय.
तुम्ही भारताचा नागरिक, मी पण भारताचा नागरिक आहे. त्या भारताच्या नागरिकमध्ये संविधानानुसार कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे?
मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं आहे
हा, मी ऐका ना, मी बौद्ध बौद्ध धर्माबद्दल लिहिलेलं आहे. जे माझ्या मनुस्मृतीला ज दहन करतात, मनुस्मृतीला जाळतात, मनुस्मृतीची विटंबना करतात, त्यामुळे मी माझा धार्मिक अधिकार आहे संविधानानुसार, तर त्यानुसार मी पोस्ट केली.
बरं. तो अधिकार एक मिनिट, तो अधिकार तुम्हाला कोण दिला?
ऐका ना, काय भारताचं संविधान लिहिणाऱ्या दोनशे नव्याण्णव जणांनी जे लिहिलंय संविधान, तो अधिकार आम्हाला त्या दोनशे नव्याण्णव जणांनी दिला. आणि त्याच्याही अगोदर भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी अंगावर ब्रिटिशांच्या गोळ्या झेलल्या, ज्यांनी ह्या देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं घरदार सगळं तुळशीपत्र घरादारावर ठेवून स्वातंत्र्य लढ्यात उड्या घेतल्या, त्या स्वातंत्र्यवीरामुळे हे संविधान लिहिलं गेलं आणि त्या संविधानामुळे आम्हाला अधिकार भेटले आणि हा देश स्वतंत्र आहे. पुढे बोला.
झालं
हम्म.
पहिली गोष्ट असतं जे त्रिपिटक जाळायचं आहे ना, हा प्रकार तुम्ही चुकीचा आहे, कारण की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढं शिकलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं काय संबंध आहे?
डॉक्टर बाबासाहेब एक मिनिट, हॅलो हॅलो ऐक ना, हॅलो ऐक, बरं बोला.
मनुस्मृ एक मिनिट, मनुस्मृती एक मिनिट ऐका ना, बौद्ध ग्रंथ आणि आंबेडकरांचा काय संबंध?
हॅलो,
हा बोला ना.
तुम्ही बोला, मी ऐकतोय तुमचं पाच मिनिटानंतर मी बोलतो, तुम्ही ऐका.
नाही तुम्ही बोला ना, तुम्ही मला उत्तर द्या. मनुस्मृती बौद्ध ग्रंथ हे मी पोस्ट केलेली, हे बौद्ध ग्रंथ म्हणजे जे माझी मनुस्मृती दहन करतात, मनुस्मृतीची विटंबना करतात, त्यांना मी एक सांगितलंय की हे बघा, जाळणं, ग्रंथांची विटंबना करणं आमच्या संस्कारात, हिंदूंच्या संस्कारात नाहीये, ती विकृतीकरण आहे.
हं. हं.
ग्रंथ जाळणे, पेटवणे, ती विटंबना करणे, ते आम्ही कुठलंही पुस्तक असलो तरी त्याचं पूजन करतो आणि मग ते वाचन करतो. आम्ही तिला सरस्वती समजतो ग्रंथांना.
अच्छा.
तर आमची ती संस्कृती. पण एखाद्या ग्रंथांमध्ये विकृतीकरण असेल, तिचं समर्थन करून जर ते ज्या प्रकारे मनुस्मृतीचं दहन करतात स्त्रीविरोधी ठरवून, तर मग बौद्ध ग्रंथांमध्ये स्त्रीविरोधी अनेक म्हणजे हे विषय आलेले आहेत की त्यात स्त्रीला एकदम तुच्छ लेखलेली आहे आणि ते श्लोक आहेत तुमचे बौद्ध म्हणजे पूर्ण जगामध्ये बौद्ध जे आहेत त्यांनी ते मान्य केलेले ग्रंथ आहेत आणि त्या त्रिपिटकमध्ये आहेत ते. मग जर तुम्हाला जर मनुस्मृती जे म्हणजे तुम्ही म्हणत नाही मी, जे मनुस्मृतीचं दहन करतात हिंदू विरोधी आहेत, तर मग तुम्ही पहिलं त्रिपिटक पण जाळलं पाहिजे, बरोबर? आणि मी तिथं मी हे केलं नाही, जर तुम्ही हे जाळत असाल तर त्रिपिटक पण जाळा, कारण एका विशिष्ट द्वेषातून हे करणं चुकीचं आहे.
अजून?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दादा, मनुस्मृतीचा आधार घेऊन जे यज्ञवल्क्य स्मृती आहे, पराशर स्मृती आहे, वेद याचा आधार घेऊन हिंदू कोड बिल बनवलेले हे डॉक्टर आंबेडकरच बोलतात.
हं.
त्यांच्या समग्र वाङ्मय वाङ्मय आहे आंबेडकरांचं, त्या खंडांमध्ये चेक करा त्याच्यामध्ये.
अच्छा.
हां, तर मी इथं कुठल्याही हे केलेलं नाही. तुम्ही एक भारताचे नागरिक आहे तर भारताचे नागरिक म्हणून तुम्ही चुकीच्या गोष्टीला विरोध करा, सर्व धर्मांचा सन्मान ठेवा जो आपल्या संविधानमध्ये आहे तो, बरोबर आहे का नाही? तुम्ही आमच्या तुम्ही आमच्या ग्रंथांचा सन्मान ठेवला तर आम्ही तुमच्या ग्रंथांचा सन्मान ठेवणार का नाही?
बर बरोबर.
तुम्ही आमच्या ठेवा. मी वैचारिक लिहिलेलं आहे, वैचारिक. मी तिथं म्हटलं पेटवा, पेटवून द्या असं नाही. जर असं जर मनुस्मृतीला दहन करत असाल, मनुस्मृती हा एक चांगला, आंबेडकरांनी जे जाळलं, जे हे केलं ते एकूण मला वाटतं सत्तावीस हे एकोणीसशे सत्तावीसला जाळलेली आहे ती मनुस्मृती, आणि ती ब्रिटिश भाषांतरित जाळलेली, मी ते ही जाळली.
हं.
पण त्याच उलट जाऊन मग संविधानमध्ये हिंदू कोड बिलसाठी समर्थन करतात बी आर आंबेडकर की मग मनुस्मृती ने स्त्रीला अधिकार दिलेले आहेत. समग्र वाङ्मय वाचा आंबेडकरांचं, त्या वाडगय वाङ्मय मला वाटतं खंड एकतीस मध्ये आहे ते.
अच्छा.
हम्म. तर आमचा कुठल्या धर्माला विरोध नाहीये, पण आमच्या देवधर्माची मुघलांप्रमाणे विटंबना करत असतील, आमच्या देवधर्माचे ग्रंथांची विटंबना करत असतील, विरोध त्या गोष्टीला आहे. बोला ना दादा.
तुमचं झालं का बोलणं?
झालं ना.
नाही, कारण की आता तुमचं मी मॅक्झिमम तीन मिनिटं ऐकलं, मी बोललो नाही. आता ज्यावेळेस मी बोलतो तुम्ही बोलू नका.
चुकीचं बोलणार तर तेव्हा बोलणार ना दादा, चुकीचं बोलत असाल तर तिथं मी करेक्शन करणार ना. बोला.
अच्छा.
हं. बोला.
पहिली गोष्ट मला सांगा, तुम्ही जे लिहिलं ना ते स्पष्ट चुकीचे लिहिले, कसं येईल तुम्हाला मी सांगतो.
हं. हं. मी बरोबर लिहिलंय, तुम्ही चुकीचं ठरवणारे तुम्ही कोण लिहिले?
हॅलो
जर मी चुकीचं, ऐका ना एक मिनिट दादा, जर मी चुकीचे असेल तर आत्ता जवळच्या स्थानिक पोलीस स्टेशनला जावा, मी हे चुकीचं लिहिलंय ह्याचं तुम्ही याबद्दल गुन्हा दाखल करा.
हॅलो हां
पण मीच त्याच विरोधात, एक मिनिट, त्याच विरोधात मी क्रॉस कंप्लेंट करेल की माझे मनुस्मृतीचं जे दहन करतात त्यांच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
ऐका ना.
संविधानामध्ये कोणाला कोणाचा धर्मग्रंथ जाळण्याचा अधिकार नाहीये. आहे का मला सांगा?
बरोबर बरोबर.
हं. बोला.
तुम्हाला एक बोलू आता.
बोला ना दादा.
आता मी तुम्हाला एखादा कुठली जात धर्म म्हणून बोलत नाहीये, तर तुम्ही एक स्त्री म्हणून काय स्त्री आणि मी एकूण पुरुष.
हां. हं.
आता इथं स्त्री पुरुष म्हणा तर ती स्त्री म्हणजे तुम्ही आता त्या स्त्रीमध्ये एक बहीण असू शकता, मैत्रीण असू शकता, एक स्त्री म्हणजे वेगळं नाही बरं.
हं. मैत्रीण नाही, मैत्रीण हो का, मी तुम्हाला ओळखत नाही दादा. मी आमच्यामध्ये धर्मसंस्कारानुसार परपुरुषाला आम्ही बंधू म्हणूनच हे करतो, तर ते मैत्रीण वगैरे करू नका.
मी तुम्हाला
बंधू म्हणून आपण भारताचे नागरिक आहोत, ते संविधानाच्या ह्याच्यामध्ये लिहिलेल्या आपण भारताचे नागरिक, बै आम्ही सारे भारतीय बहीण भाऊ म्हणूनच त्या प्र प्रतिज्ञा आहे आपली भारताची.
आता ऐका ना, हॅलो
तर बोला.
ठीक आहे, चालेल, ओके. मी तुम्हाला एक बहीण म्हणून बोलतोय आता.
हां बोला. हां
बहीण म्हणजे कोण? आता तुम्ही एखादा स्त्री आणि एका मी कोण पुरुष आहे.
हां हां भाऊ आहे. हां.
बरं, ओके.
हं, हं,
पहिली गोष्ट आता मी तुम्हाला स्त्री म्हणून बोल, तुम्ही स्त्री आणि मी आता पुरुष आहे.
हं, हं.
आता आपल्याला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षण किती झालंय?
त्याच्याशी इथं काय संबंध आहे माझा? मी बौद्ध ग्रंथ माझ्या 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 धार्मिक आज ऐका ना, त्या आंबेडकरांचं स शिक्षण काय झालंय, आंबेडकरांनी काय केलंय, त्यांचे विचार मी असं म्हणजे एखादे विचार नाही त्यांचे धर्माविरोधात असे पटले मला, तर मी ते का स्वीकारावे?
आता इथं बोला.
ही जबरदस्ती तुमची का माझ्यावर? आंबेडकरां ऐका ना दादा, आंबेडकरांनी काय शिक्षण घेतलं, आंबेडकरांनी शिक्षण घेतलं, त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा चांगला उपयोग केला, त्यांनी हे केलं, त्यांचं त्यांचं कार्य केलं.
ताई ऐका ना, ताई ऐका.
पण त्यांचं एखादी व्यक्ती आहे, एखाद्या व्यक्ती विद्वान आहे, तर त्या विद्वान व्यक्तीचा आम्ही सगळ्यांनीच मान आहोत. एखादी गोष्ट नाही पटत, धर्मविरोधी गोष्टी मला नाही पटत. माझं रामकृष्ण आराध्य दैवत आहेत, मी श्रीराम श्रीकृष्णाची पूर्ण भक्ती करते. या उलट आंबेडकर बी आर आंबेडकर विरोध करतात, मग ते विरोध करतात तर मी पण विरोध करायचा का माझ्या राम रामकृष्णाला? माझे छत्रपती शिवराय श्रीराम श्रीकृष्ण म्हणजे त्यांचे कुलपुरुष आहेत श्रीराम, त्यांचे मातृकुळातून श्री श्रीकृष्ण हे आहेत, कुलदैव त्यांचे कुलपुरुष आहेत मासाहेब जिजाऊंचे. मग मी मा आंबेडकर बी आर आंबेडकर विरोध करत असतील तर मी समर्थन कसं करायचं दादा त्या गोष्टीचं? म्हणजे मी पण रामकृष्णाला ना करायचं का? असं नाही. मी आंबेडकरांच्या विचारांना विरोध करत नाही, पण त्यांच्या विचारांना मी स्वीकारत नाही, कारण माझ्या धार्मिक भावना माझ्या धर्मग्रंथांशी आहेत, माझ्या आराध्यांशी आहेत. तुम्ही माझ्या धर्मग्रंथांचा माझ्या आराध्यांचा सन्मान ठेवाल तर मी पण तुमच्या ठेवाल. माझा विरोध नाही. मी गौतम बुद्धांनाही विरोध करत नाही ना बी आर आंबेडकरांनाही विरोध करत नाही, कुणालाच नाही. पण माझ्या पोस्टवर माझ्या विचाराचं येऊन माझ्या धर्मग्रंथांना गलिच्छ शिव्या देत असताल, माझ्या छत्रपती शिवरायांना गलिच्छ शिव्या देतील, विरोध त्या व्यक्तींना आहे. बाकी कुठल्याही आंबेडकरी, बौद्ध किंवा मुस्लिम, ख्रिश्चन ह्यांना नाही. मला सांगा, कुठल्याही मुस्लिम असे येऊन असे गलिच्छ शिव्या देतात का दादा?
ताई ऐका ना, तुम्ही बोलल्या एवढा मला एखादा शब्द बोलायला चान्स द्या ना प्लीज.
हम्म.
I am request.
बोला की दादा, बोला की, तुम्हालाच बोलायला चान्स देते की मी.
तुम्ही मला बोलत बोलू देते तर मी काय बोलू बरं?
बोला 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 बोला.
मला पूर्वी काळात हा, काय पूर्वी काळात ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर जन्माला बी आले नव्हते, पूर्वी काळात फक्त तुच्छ समाजाला अस्पृश्य समाजाला बरं काय अस्पृश्य समाजाला आहे ना तिथल्या ना पाणी पिण्याचा अधिकार होता ना शिक्षण घेण्याचा अधिकार होता ना कुठल्या मंदिरात जाण्याचा अधिकार होता.
हां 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 हं. हो हो बर हां बर हां
बाबासाहेब जन्मल्यानंतर बाबासाहेबांना फक्त केवळ आणि केवळ जातीमुळं वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं.
अच्छा.
काय फक्त जातीमुळं बरं वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं.
हां हां अच्छा.
घरी परिस्थिती त्याचं शिक्षण घेतलं.
हं.
त्यांच्या बत्तीस डिग्री आहे बाराट लॉ त्यांनी पण तुकड्यावर अमेरिका कोलंबिया तिकडे शिक्षण घेतलं.
ओके हां हं. हां, चांगली गोष्ट आहे.
त्याच्यानंतर बाबासाहेबांना पाण्यासाठी मग ज्या ठिकाणी एखाद्या तळ्यावर कुत्रे मांजरे ढोरं पाणी पित होते तिथं अस्पृश्य समाजाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता.
हं, हं. हं, हं. बी आर आंबेडकरांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता का?
ऐकून तर घ्या तुम्ही, ऐकून ताई तुम्ही एकदा.
हां. नाही मग हे करते.
असं सार्वजनिक ठिकाणी असं म्हणतो मी.
हां बरं ठीक आहे. हां.
आता मी माझ्या घरात काय करू हा माझा अधिकार आहे, तुम्ही काय करू हा तुमचा अधिकार आहे की नाही?
हो हो हो. बरं बरं हां. बरं आता मला बौद्ध ग्रंथाचा संबंध काय इथं? हे आंबेडकरांचं मला हा दोन विषय वेगळे आहेत ना.
नाही, मला बोलतो ते मग तुम्ही बोला. ऐका ना,
दोन विषय तुम्ही फोन कशासाठी केलाय? पोस्टवर केलाय. मी आंबेडकरांना विरोध केलाय का? आंबेडकरांच्या कार्याला विरोध केलाय का? सांगा मला. आंबेडकरांना नाही, ऐका ना मग दादा, मी ऐका ना दोन मिनिटं मला सांगा आंबेडकरांचा इथं विषय काय?
केला नाही तर मग बाबासाहेबांना ऐका ना, हॅलो ऐका ना, तुम्ही ऐका ना आता, ऐका ना, ऐका ना. तो बाबासाहेबांना तो बौद्ध धम्म का स्वीकारला?
हां हां.
का स्वीकारला बौद्ध धम्म?
काय स्वीकारलं?
अहो जगातील असे त्यांनी ज्यावेळी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला धर्मांतराची घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्माला आलो मरणार नाही, बौद्ध धर्म का स्वीकारला?
हां. बरं ठीक आहे. हा आंबेडकरांचा तो प्रश्न आहे. ऐका ना, आंबेडकरांचा तो प्रश्न आहे. आमच्या छत्रपती शंभूराजांनी एवढं बलिदान दिलं, पण हे केलं औरंग्याने क्रूर यातना दिल्या, चाळीस दिवस हल हल करून मारलं, तरी आमच्या छत्रपती शिवरायांनी धर्म सोडला नाही, छत्रपती शंभूराजांनी धर्म सोडला नाही. एवढे घरादारावर तुळशीपत्र हे ठेवली, पण कितीतरी मावळ्यांनी या देशासाठी या धर्मासाठी त्याग बलिदान दिलं. अक्षरशः मानेवर सूर्य होत्या तरी धर्म जीव सोडला पण धर्म सोडला नाही. तो का?
आम्ही आमच्या पूर्वजांच्या ह्याच्यावर मानतो. आंबेडकरांनी काय केलं तो आंबेडकरांचा प्रश्न आहे, त्याला आमचा विरोध नाही. तुमचा तुमचा तो हे करा, पण आम्ही आमच्या धर्माला पालन करणार.
हॅलो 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 भारतातील भारतातील सर्व जाती धर्माला सर्व जाती धर्माला ज्याचा त्याचा धर्मप्रिय आहे बरं.
हम्म. हम्म. हा हा.
मग तो बौद्ध असेल, मुस्लिम असेल, कुंभार असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, तर प्रत्येकाच्या जातीचा धर्माचा खूप अभिमान आहे.
येस. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे दादा.
आणि ह्या अधिकार आपल्याला दिलाय संविधानाने दिलाय.
हा.
बोलायचा, चालायचा सगळं स्वतंत्र.
बरोबर आहे. हा.
संविधान नसतं तर आपण हे काही करू शकलो नसतो. पहिलं तर आपल्याला काय होती, हुकुमशाही होती, राजेशाही होती, आदिलशाही होती, निजामशाही होती.
बरोबर आहे. बरोबर. हा हा हा.
त्यावेळी संविधानामुळे आपल्याला काय लोकशाही आली.
हम्म.
लोकशाही आल्यामुळे आपण स्वतंत्र आपले विचार आपण मांडू शकतो.
बरोबर आहे. हा.
पण हे संविधान कोणी दिलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं.
कोणी बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्यांनी नाही दिलं, दोनशे नव्याण्णव जणांनी मेहनत घेतली. त्यामध्ये अनेक जणांचं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, बी आर आंबेडकरांचं असं त्यासाठी योगदान आहे. ऐका ना, त्यांचं योगदान ऐका ना, त्यांचं त्यांचं योगदान आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक नाही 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 एक मिनिट एक मिनिट ऐका.
ऐका ना, त्यांचं योगदान आहे, त्यांचं योगदान आहे, आम्ही नाकारत नाही.
दोनशे
त्यांच्या योगदानाबद्दल त्यांचा सन्मान आहे आम्हाला, आमचा विरोध नाहीये. पण एकाच व्यक्तीने संविधान लिहिलं हे बोलणं चुकीचं आहे, अभ्यास पूर्ण नाही, चुकीचं आहे.
एक मिनिट ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना एक मिनिट.
ते तो तुम्हाला ठरवा. आणि माझ्या ह्याच्यात ऐका ना, खूप विषयांतर होते. तुम्ही माझ्या पोस्ट संदर्भात पोस्ट केली तर मी तुम्हाला ते उदाहरण दिलेलं आहे की सांगितलेलं आहे की माझ्या धर्मग्रंथांचा सन्मान होत नसेल तर तुमच्याही धर्मग्रंथांचा सन्मान होणार नाही. माझ्या धर्मग्रंथाचा सन्मान करताल तर तुमच्याही धर्मग्रंथाचाही सन्मान होईल.
हो, मी तुम्हाला hello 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 मी तुम्हाला पहिलंच म्हटलं की बस भारतातील सर्वांनाच प्रत्येकाच्या जाती धर्माचा अभिमान आहे.
बोला ना दादा, बोला. हं. बरोबर आहे. हा मग विषय संपला ना दादा.
आहे की नाही? पण ऐका ना, एक मिनिट ऐका तुम्ही.
बाकीचा विषयांतर आंबेडकरांनी काय केलं ह्याच्याशी मला हे बघा, मला ह्याच्याशी देणं घेणं नाहीये. तुम्ही काय करताय हा तुमचा प्रश्न आहे, तुम्ही लढा ना, तुमच्या समाजासाठी लढा. ऐका की तुमचे जे बौद्ध ग्रंथ आहेत ना, बौद्ध धम्माचे जे पंचशील तत्व आहेत त्याचं पालन करा.
हं.
खूप छान पंचशील तत्व आहेत, तर त्याचं पालन करा, त्या विचारानुसार चाला. कशाला हिंदू धर्माचा द्वेष करताय दादा? कशाला हिंदू धर्माच्या देवधर्माची विटंबना करताय दादा? नाही योग्य ना.
नाही हे चुकीचं आहे.
आणि ऐक, हा बरोबर आहे.
हे ऐका ना, एखादा बौद्ध व्यक्ती किंवा बौद्ध महिला कधी हिंदू धर्माच्या टीका टिप्पणी करत असेल किंवा विटंबना करत, हे साफ चुकीचं आहे.
हा बरोबर आहे. असं असं असेल ना दादा, हे का तुमच्यासारखं जर वैचारिक असतील ना, मानलं तुम्हाला हे बौद्ध तत्व धर्माच्या तत्वाने चालताय तुम्ही, अहिंसाचं पालन करा, अहिंसा करुणा शील तत्वाचं पालन करताय तुम्ही, आणि याबद्दल तुमचा सन्मान आहे.
कारण की ज्याला त्याचा धर्म प्रिय आहे.
बौद्ध म्हणून मी तर हो का मी हे करत नाही, पण बौद्ध म्हणून तुम्ही जर असे विचार ठेवत असाल तर तुम तुमचा मी मनापासून सन्मान करते, मनापासून आदर करते तुमचा. हे मी तुमच्या हं.
पण मला सांगा, ऐका ना, ते जे दोनशे नव्याण्णव होते त्या दोनशे नव्याण्णव तुम्ही नाव सांगा मला, कोण कोण होते.
भारत सरकारकडनं आर टी I टाकून घ्या ना, आहे ना भारत सरकारकडनं. मी खोटी वाटत असेल किंवा मी हे असं वक्तव्य करते म्हणजे संविधान विरोधी तुम्हाला वाटत असेल की बाबा असं वक्तव्य करते, तुम्ही आर टी I टाकून भारत सरकारकडनं घ्या ना, दोनशे नव्याण्णव जणांची नावं भेटतील. आणि स्वतः ऐका ना, माझ्याकडे ना बी आर आंबेडकरांचं एक पुस्तक आहे ह्याच्यावर संविधानाचे बा भाषण आहेत, तर त्याच्यामध्ये उल्लेख आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी ते फोटो पण फेसबुकला टाकलेले आहेत, तर त्याच्यामध्ये पण ती माहिती दिलेली आहे. आणि तुमचं जे बौद्ध साहित्य आहे ना त्यांनीच छापलेलं ते पुस्तक आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य मंडळ ते त्यांच्या अधिकृत ते पुस्तक आहे, ते त्याच्यामध्ये पण दोनशे नव्याण्णव जणांचं आहे. तर ती नावं आहेत ना दोनशे नव्याण्णव कोण कोण होते ते भारत सरकारकडनं तुम्ही मागवून घ्या दादा. आणि नक्की हां
बरं ठीक. मग भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचंच नाव का बरं समोर आलं, बाकीच्यांचं का नाही आलं?
कुठं कुठं कुणी हे केलं अधिकृत कुठे हे केले? आता ते नेहरूंनी बी ए बी एन राव आहेत ना, जे ज्यांनी क कच्चा मसुदा अगोदर स्टार्टिंगला केला, तर त्यांना सुद्धा म्हटले होते की भारताचे हे संविधानाचे शिल्पकार संविधान निर्माता हे म्हणजे गमावले आपण, ज्यां जे निधन झाले ना त्यांचं संविधानमध्ये त्यांना श्रद्धांजली देताना म्हटलेलं आहे, तशी बातमी पण आहे तेव्हाची.
नाही नाही.
कसं आहे दादा, हे बघा पुन्हा एका व्यक्तीला आपण हे करून हे करून ह्याचं द्वेष भावना, हा आंबेडकरांचं श्रेय आहे त्याच्यामध्ये, तर आंबेडकरांच्या श्रेयाला तुम्ही हे करण्यासाठी दुसऱ्यांना शिवीगाळी करून ती जबरदस्ती लाटणं म्हणजे संविधान विरोधीच कृत्य आहे.
बोला.
म्हणजे हे करणं. तुम्ही सण वैचारिक हे करा, पुराव्यानिशी बोला आणि म्हणजे सत्य बोला, शिवीगाळ करू नका. आता कसे तुम्ही वैचारिक चर्चा करताय, मला छान वाटलं की असेही बौद्ध बांधव आहेत की ते वैचारिक चर्चा करतायत.
मी तुम्हाला पहिलेच काय म्हटलं की बघा एखादी समजा तुम्ही तुम्ही जर एखाद्या दगडाला समजा उदाहरणार्थ समजा एखाद्या तुम्ही समजा दगडाला देव मानताय, तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे तुम्हाला, तुम्ही पूजा करताय, हा तुमचा प्रश्न आहे ना.
हम्म. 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 बरोबर आहे. हां
तुम्हाला जर चांगलं वाटलं तर मी दर्शन घेईन, नाही तर मी तुम्हाला नाव ठेवायचा हा माझा अधिकार नाहीये.
बरोबर आहे. हां मग तेच चुकीचं वाटतंय हो दादा.
तुम्हाला वाटतंय ना तुम्ही श्रद्धा ठेवता ना, हे तुमचं वैयक्तिक प्रश्न आहे.
जर आमच्या मनुस्मृतीवर चप मनुस्मृतीवर चपला ठेवलं जातंय.
मी त्याला मान्य ठेवतो ना. आता दगडाला देव मानत नाही, दगडाला देव मानत नाही हा तुमचा प्रश्न आहे ना, तुम्ही मानताय तो तुमचा प्रश्न आहे.
बरोबर आहे. जसं हा जसं हे दगडाच्या गौतम बुद्धाच्या मूर्तीला पुजतातच, हार घालतातच, मेणबत्ती पेटवतातच नाही का बौद्धाच्या, ते तो तुमचा प्रश्न आहे ना.
आता मला नाही मानत, मी नाही गोष्ट. मला पहिले काय म्हटलं की प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा अभिमान धरला, मी कोणावर टीका टिप्पणी करू शकत नाही की हा तसा आहे तो तसा आहे असं आपण बिलकुल म्हणू शकत
प्रत्येकाचा अधिकार आहे. बरोबर आहे दादा, बरोबर आहे. ते आता मग ते ते समज आहे ना दिली पाहिजे आणि प्रत्येकाने आपापल्या ह्याच्यात हे केलं पाहिजे. आणि माझी कुठली वैचारिक हे वाटत आहे का, तुम्हाला जर वाटत असेल मी चुकीची आहे तर ते त्याबद्दल मी तुम्हाला म्हणते ना गुन्हा दाखल करा, माझं काही ते नाही. पण मी जे काय लिहिते माहिती करूनच घेते, वाचन करते, कारण खोटे गुन्हे दाखल होतात, खोटे ॲट्रॉसिटी पहिली पण दाखल झालेली, त्यामुळं मी वैचारिक लिहिते आणि त्या गोष्टीवर ठाम लिह त्यामध्ये अभ्यास पूर्ण लिहिते आणि त्याच्यावर ठाम असते दादा. असं नाही आहे की मी कुठली कॉपी पेस्ट करते आणि ते टाकते, कारण मला माहिती माझी एक चूक आहे ना शोधायला आहेत ना आणि गुन्हा दाखल करायला पळणारे भरपूर आहेत.
नाही. बरोबर.
हम्म. तर त्यामुळे मी जे काय लिहिते ते वैचारिक लिहिते आणि त्याला तयारीनिशी मी आता परिस्थितीला जे काय आहे परिणामाला सामोरे जाण्याची तयारीनिशीच लिखाण करते. कारण मी जे लिहिते ते कुठल्या असं खोटं नाटक, कुठल्या धर्माला बदनाम करायचं किंवा कुठल्याही ह्याला महापुरुषाला बदनाम, हे तर संस्कार नाही आहेत. मग ते कुठंतरी आमच्या छत्रपती शिवरायांच्या विचारांना गालबोट लावल्यासारखं होईल. छत्रपती शिवरायांनी देवधर्म रक्षिला आणि त्याच छत्रपती शिवरायांच्या विचारांना हे केल्यासारखं झालं ना, हरताळा पुसल्यासारखं. त्यामुळे कुठल्याही महापुरुषाला किंवा कुठल्याही व्यक्तीला असं विटंबना करणं चुकीचंच आहे.
बरं ठीक आहे, ऐका ना एक मिनिट.
बोला दादा.
तुम्ही बाबासाहेबांना काहीतरी मानता, थोडंफार फुलणी फुलाची पाकळी.
ऐका ना दादा, मी पोस्ट टाकलेली होती, पण मला ज्या प्रकारे बी आर आंबेडकरांचं नाव घेऊन घाणेरड्या अगदी शाब्दिक बलात्कार करणाऱ्या शिव्या, अगदी घाणेरड्या माझ्या छत्रपती शिवरायांना, ऐका ना, ऐका एक मिनिट ऐकून घ्या ना दादा, छत्रपती शिवरायांना घाणेरड्या शिव्या, माझ्या धर्माला घाणेरड्या शिव्या, माझ्या धर्मग्रंथांना घाणेरड्या शिव्या आणि त्याच्यावरून खोटे गुन्हे दाखल करून माझ्याबद्दल अनेक मोर्चे काढून घाणेरडे, हे बनवलं कुणी मला?
बरोबर.
आणि असे अनेक जण बनतील दादा, ह्या विचारधारेतून विरोधक बनतील, हे परवडणारं नाही. कारण हे विकृ विकृती आहे की एखाद्याला शाब्दिक झुंडशाहीने शाब्दिक बलात्कार करणाऱ्या धमक्या शिव्या देणे चुकीचं आहे ना.
काय माहिती का, शिव्या करणे, तुच्छ विच्छ लुच्छ गुंडगिरी दादागिरी हे सर्व जाती धर्मात प्रत्येकाला असते बरं.
हम्म. हा हा
आपण कोणाला नाव ठेवले हे प्रत्येक आमच्या बौद्ध धर्मात आहे, हिंदू धर्मात आहे, मातंग समाजात आहे, हे सगळं सगळ्यात सगळे.
सगळीकडे सगळे सगळीकडे
आता काय बाग सगळे चांगले असतात, त्यातले पाच दहा टक्के असतेच बरं.
नाही, पण मग ही आता का तुमच्यासारखं मला एखादा असं वैचारिक भेटला, असं तुमच्यासारखे असे विचारांनी बोलायला लागले, कशाला आपापसात हे होईल, उलट आनंदाने आपण राहू ना, हे भारताचं संविधान आहे त्याच्या ह्याच्यानुसार.
मी तुमच्या अजूनही एकदा तुम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलं म्हणून फोटो बघितला आणि फेसबुकला किंवा तुम्ही एक मिनिट ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका एक मिनिट ऐका एक एक मिनिट ऐका.
ऐका ना, मी पोस्ट टाकली होती, पोस्ट टाकली होती, तुम्हाला पोस्ट दादा ह्या नंबरवर ऐका एक मिनिटं दादा, आता ऐका दोन मिनिटं, तुम्हाला पोस्ट पाठवते. मी विनम्र अभिवादन करणारी पोस्ट टाकली होती, पण माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले.
भीम जयंतीच्या तुम्ही कोणी काय
मी पोस्ट काय काय
भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा किंवा बाबासाहेबांच्या हार्दिक अशी पोस्ट नाही मला आधीच दिसली बा, खरं सांगतो.
नाही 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 मी हे का टाकायचे, मी कधी माहिती का, मी जबरदस्ती कुणाच्या विचाराला स्वीकारत नाही, पण मी एखाद्याला सन्मान द्यायचं ना तर मनापासून अंतःकरणात दिखाव्यासाठी मी हो का दिखाव्यासाठी हिंदुत्व हिंदुत्व दाखवणारे राजकीय पक्षाचे लोक असतात, दिखाव्यासाठी आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि आंबेडकरांच्या नावाने द्वेष पसरवायचा, हे पण आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
हां भरपूर सगळे तुमच्यात आहेत, आमच्यात आहेत, सगळीकडे. मला दिखावा आवडत नाही दादा. मी तुम्हाला पोस्ट पाठवते व्हॉट्सअपला, मी कधी टाकली होती दोन हजार एकोणीसच्या अगोदर दोन तीन पोस्ट टाकल्या होत्या. पण
बरं ऐका ना, एक माझा एक मी तुमचा एक लहान भाऊ लहान भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो.
बोल बोला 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 दादा.
पाच तारीख येत आहे, सॉरी चारच्या अजून पाच लाखाची सहा तारखेला बाबासाहेबाचा महापरिनिर्वाण दिन आहे.
हां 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 हां
फक्त बाबासाहेबाला अभिवादन म्हणून एक तुमच्या फेसबुकवर फोटो सोडून द्या बाबासाहेबाचा.
अच्छा.
म्हणजे जगभरातील लोक फक्त बाबासाहेबाला अभिवादन करायला मुंबईला येतात, तुम्ही तुमच्या फेसबुकवर एक फक्त अभिवादन म्हणून पोस्ट सोडून द्या.
हं, हं, हं. तुम्ही मनुस्मृतीचं हे करताल का, मनुस्मृतीला सन्मान देताल का? मी करते पोस्ट.
नाही का, आम्ही बाबासाहेबांना मानतो आणि बाबासाहेब जे सांगतात ते पाहिजे.
मग मी रामकृष्णाला मानते, रामकृष्णाला, मग तुम्ही जबरदस्ती माझ्यावर का करताय?
नाही नाही मी तुम्हाला असं म्हणलं का जबरदस्ती म्हणतोय का?
हां मग मग ज्या बाबासाहेबांनी, ज्या आंबेडकरांनी जे मनुस्मृतीला सन्मान दिलेला आहे त्या ह्याच्यामध्ये, म्हणजे आदर मा हिंदू कोड बिलमध्ये हे केलेलं आहे, तर त्या मनुस्मृतीचं तुम्ही सन्मान करा मग.
मनुस्मृती दहन हा दिवस कधी बाबासाहेबांनी कधी झाला सांगू शकता का?
पंचवीस पंचवीस डिसेंबर, पंचवीस का सव्वीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस आहे.
हा, मग तोच मनुस्मृती दहन सोहळा, काय मनुस्मृती दहन सोहळा पंचवीस डिसेंबरला आयोजित मी स्वतः स्वतः करतो.
हं. हां. हं. हं.
हजारोच्या साक्षीनं मी स्वतः आमचे दहन करत असतो.
मग आम्ही त्रिपिटक दहन करू.
आणि त्याचं आता ऐकून घ्या, ऐकून तरी ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आम्ही त्रिपिटक हां. हां, हां.
त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. आता तुम्ही ऐकून घ्या.
हं.
आता मी तुम्ही बोला, मी ऐकलं, आता मी बोलतो तुम्ही ऐका.
हं, हं. बरं बोला, बोला, बोला ऐकते हां.
त्याचं कारण सांगतो की आम्ही बाबासाहेब इथले मोठे आम्ही शिकलो नाही, कारण त्यांचे आम्ही पायाची धूळ सुद्धा आम्ही नाही बरं.
हं, हं, हं.
बाबासाहेब आमच्यासाठी बाप आहे.
हं, हं.
तर मग बाबासाहेबांनी का जाळली त्याचा आम्ही इथं अभ्यास केला का, तर त्या मनुस्मृतीमध्ये ना, मनुस्मृतीमध्ये कुठेतरी स्त्रियांना, आता स्त्रिया म्हणजे फक्त बौद्धाच्याच नाही, स्त्रिया म्हटल्या सर्व भारताच्या, त्यात मुस्लिम, हिंदू, बौद्ध सगळ्या आल्या.
हं, हं. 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 हो.
ह्या स्त्रियांना कुठेतरी मनुस्मृतीमध्ये ना तुच्छ समजलं जात आहे.
बरं.
स्त्री फक्त एक भोग वस्तू, काय एक फक्त भोग वस्तू, किंवा स्त्रियांना लग्न झाल्याच्या नंतर बुवा सती प्रथा, त्याच्यानंतर अजून स्त्रिया लग्न झाल्याच्या नंतर ते आपल्या नवऱ्याकडे जातात, त्या आधी ब्राह्मणाकडे जायची, अशा भरपूर काही ताई ज्या गोष्टी होत्या ना.
हो, हो. हां, हां, हां. हं, हं. हं. हो, हो. मला हे श्लोक दाखवता का? इतकी विकृती तुमच्या मनामध्ये तुम्ही आता जे बोलताय ना मनुस्मृतीबद्दल, हे तुमच्या बौद्ध ग्रंथांमध्ये आहे दादा.
तुम्ही ऐका ना ताई, ऐका ताई, ताई ऐका ना, ताई ऐका तुम्ही, अहो ताई ऐका ना, हो ताई, ताई साहेब ऐका ना, ऐका ना, बोला
स्त्री ऐका ना दादा, मनुस्मृतीमध्ये कुठे माझ्याकडे मनुस्मृती आहे, मनुस्मृतीचं पूजन करते, वाचन करते. मनुस्मृतीमध्ये कुठेही लिखाण केलं नाही की स्त्री ब्राह्मणाकडे जायची किंवा सती जायची, असा कुठेही उल्लेख नाही. एकतर तुम्हाला जी मनुस्मृती पोहोचवली जाते बामसेफकडनं, ती विकृतीकरण करून पोहोचवली जाते, जी ब्रिटिश ब्रिटिशांनी जे भाषांतरित केलेली आणि त्या भाषा भेसळ ग्रंथ हे करून ज्या मनुस्मृतीचा आधार घेऊन हिंदू कोड बिल बनवलं, ज्या मनुस्मृतीचा आधार घेऊन स्त्रियांना हक्क अधिकार दिले, त्या मनुस्मृतीबद्दल एवढं घाण लिखाण कर बोलत असाल तर तुमच्या बौद्ध ग्रंथांमध्ये स्त्रीला वेश्या व्यभिचारी गौतम बुद्धांनी म्हटलेलं आहे की जी स्त्री एकांतात आंधळ्या पांगळ्याबरोबर अनैतिक संबंध ठेवते, जी स्त्री बाई तिला एकटीला ठेवू नका, बैलाप्रमाणे तिच्याबरोबर दुष्कर्म करतील, ती स्त्री आंधळ्या लंगड्या पांगळ्याप्रमाणे पांगळ्या सुद्धा स्वतःची हे करेल. आणि स्त्री ही व्यभिचारी असते, स्त्री ही खोटारडी असते. तुमच्याच बौद्ध ग्रंथांमध्ये मी टाकते पुरावे. तुमचं घाण काढा ना अगोदर, कशाला आमच्या धर्मग्रंथांची विटंबना करताय तुम्ही?
ऐका ना एक मिनिट ताई, ऐका ना.
हं, हं.
मी फक्त राहिलं, जर तुमच्याकडे त्रिपिटक सॉरी बाबासाहेब काय मनुस्मृती जर तुमच्याकडे पीडीएफ कधी असेल, पीडीएफ मध्ये जर असेल तर तुम्ही माझा हा व्हॉट्सअप नंबर आहे, मला एकदा तुम्ही टाका, मी एकदा बघतो.
हां हां. हं. ऐका ना, तुम्ही आर्य समाजाची विशुद्ध मनुस्मृती खरेदी करा, त्याच्यामध्ये सगळे म्हणजे भेसळ काढून टाकलेले श्लोक आहेत, ती वाचा, त्याच्यामध्ये कोणतं चुकीचं वाटतंय त्यावर हे करा. आणि तुमच्या बौद्ध ग्रंथामध्ये त्रिपिटकमध्ये सुत्तपिटक असो, विनयपिटक असो किंवा कुणाल जातक कथामध्ये ज्या ज्या स्त्रियांच्या बद्दल घाणेरडे लिखाण केलेलं आहे, म्हणजे सांगितलेलं आहे, तर तुम्ही ती ते त्रिपिटक जाळायचं.
हम्म.
आणि माझं जर म विशुद्ध मनुस्मृतीमधून जर चुकीचं असेल, स्त्रीविरोधी काही असेल तर मी मनुस्मृती जाळायला मी तुमच्यासोबत येईल.
हम्म.
मी तुम्हाला असं आग्रह धरू शकत नाही, कारण की मी तुम्ही पहिलं सांगितलं बाबा भारताचं संविधान आहे की बरोबर.
नाही नाही, असं कसं तुम्ही मनुस्मृती दहन करायला जाता म्हटल्यावर आम्हाला पण अधिकार आहे ना.
तुम्ही त्रिपिटक वाचलंय का पूर्ण शब्द शब्द?
वाचले. हो, जे काय आहे ते, जे सत्य आहे ते पुढं आहे, ते हे खोटं आहे का?
हॅलो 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 हॅलो
सूत्र खोटं आहेत का ते? ते जे ऐका ना, सुत्त पिटकमध्ये कुणाल जातक कथामध्ये खोटं आहे का?
तुम्ही जर त्रिपिटक पूर्ण हा ग्रंथ वाचला असेल
हम्म हम्म मिलिंद प्रश्न वाचा. मिलिंद प्रश्न मध्ये तर किती घाण घाण लिहिलेलं आहे.
ऐका ताई, अहो ताई ऐका ना, ऐका ना ताई,
अहो इतकं विक विकृत लिहिलेलं आहे ना स्त्रियांबद्दल की खूप विकृत लिहिलेलं आहे.
अहो ताई ऐका तरी, अहो ताई ऐका ना घरी.
हम्म बोला की.
तुम्ही जर बौद्ध धम्म हा ग्रंथ वाचला असेल तर बाबासाहेबांनी तो धर्मग्रंथ वाचूनच बौद्ध धर्माची दीक्षा घेतली.
हम्म हम्म
तुम्ही जर तो ग्रंथ वाचला असेल, अहो ताई ऐका ना, जर तुम्ही वाचला असेल तर तुमचं हार्दिक अभिनंदन,
असं कसं बाबासाहेबांनी ऐका ना, बौद्ध ग्रंथ बौद्ध ग्रंथांचं समर्थन कुठं हे केलं? आणि जे जे बौद्ध बौद्ध ग्रंथ ऐका, जगभरातले जे जे बौद्ध आहेत जगभरातले ते बौद्ध संघ आहेत ते त्रिपिटक मान्य करतात.
तर हार्दिक अभिनंदन.
त्याच त्रिपिटक मधलं तुम्ही अमान्य कसं करता तुम्ही?
ताई मी काय म्हणतो ऐका तरी.
मग तुम्ही जाळा ना. मी मी तुम्हाला काय म्हटलं, विशुद्ध आर्य समाजाची जी विशुद्ध मनुस्मृती आहे ना ते ती घ्या, त्यातला जो श्लोक आहे ना त्यात कोणते श्लोक तुम्हाला स्त्रीविरोधी वाटते ते दाखवा.
हो मला
आणि ऐका एक मिनिट, मी तुम्हाला त्रिपिटक मधलं दाखवते, तुम्ही त्रिपिटक जाळा, मी मनुस्मृती जाळते जर स्त्रीविरोध असेल तर. आई तयार?
मी तुम्हाला पहिलेच काय म्हटलं की तुम्ही जर त्रिपिटक हा ग्रंथ जर वाचला असेल तर तुमचं अभिनंदन म्हणतो मी, अभिनंदन,
वाच, ऐका ना, वाचलंय वाचलंय मिलिंद प्रश्न जे ऐका ना, ललित विस्तार महावंश, मला जेवढं म्हणजे म्हणजे नाही का हे केलंय ना, मी पाहिलंय स्त्रीसाठी काय काय आहे ना ते पाहिलंय.
अभिनंदन म्हणतो. हम्म.
त्रिपिटक मध्ये विनयपिटक सुत्तपिटक हे पाहिलेलं आहे मी, काय काय लिखाण केलेलं आहे ते. अभि अभिधम अभिधम्म पिटक.
हम्म.
हम्म
ऐका ना ताई साहेब, बाबासाहेबाबद्दल असं वेगळे विचार किंवा वेगळं असे
हम्म बोला की दादा. नाही वेगळं नाही विचार ठेवत दादा, मला सन्मानच आहे. जे ज्यांनी ज्यांनी या देशासाठी योगदान दिले त्यांचं त्यांच्याबद्दल सन्मानच आहे मला. असं काही नाही आहे. आणि बौद्धांबद्दल पण द्वेष बिलकुल नाही आहे. तुम बघा आता तुम्ही चांगले वैचारिक चर्चा घाणेरडी एक सुद्धा शिवी दिली नाही, एक सुद्धा काही बोलले नाही, उलट तुमचं कौतुक वाटते मला, अभिनंदन उलट की मला हे हे करताय की तुम्ही असं बौद्ध धम्माच्या विचारांवर चाललाय.
काय माहिती का, कसं तुम्ही बोलता मी बोलतोय असं नाही जमत. आपण कसं आहे भारतात राहतोय, तुम्ही जर आमचा मान सन्मान करसाल तर आम्ही तुमचा करू, तुम्ही जर आम्हाला शिव्या दिल्या तर आम्ही तुमचा
बरोबर बरोबर आहे. हा, हे बौद्धांना समजलं पाहिजे दादा. आनंद आहे उलट की तुम्हाला हे कळायला लागले. हे बौद्धांना कळायला पाहिजे की जे गलिच्छ शिव्या देतात बौद्ध, त्या दिवशी ते हे करतात की पायाखाली तुडवी, नीच मनुस्मृती, परत त्या मनुस्मृतीवर चप्पल ठेवतात. अरे त्या मनुस्मृतीचा सन्मान आमच्या छत्रपती शंभूराजांनी केलाय, मग आमच्या छत्रपती शंभूराजांना मूर्ख समजता का तुम्ही?
करू. काय हा नाही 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 शिवराय संभाजी महाराज हे आपल्या स्वराज्यासाठी लढले, महाराष्ट्रासाठी.
हा हा मग त्या बुद्धभूषणमध्ये छत्रपती शंभूराजांनी, ऐका ना, बुद्धभूषण माझ्याकडे बुद्धभूषण ग्रंथ आहे, छत्रपती शंभूराजांनी ग्रंथ लिहिला, त्यामध्ये मनुस्मृतीचे श्लोक घेतलेत. छत्रपती शंभूराजे मनुस्मृतीचे समर्थक होते. छत्रपती शंभूराजे महर्षी मनु महाराजांचं हे करत होते, सन्मान करत होते. आणि श्रीकृष्ण अध्याय दुसरा आहे का चौथा आहे, दुसरा दुसरा का चौथा आहे, तर त्याच्यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की महर्षी मनु महाराजांनी जो योगाचं पालन केलं, जो कर्मयोग असेल किंवा जो ज्ञानयोग असेल, जे काही योगांचं पालन केलेलं ते योगाचे तू पालन कर असं सांगतायत अर्जुन श्री अर्जुनाला. ते श्रीकृष्णाला आमचे आम्ही आमचे आराध्य मानतो. त्या भगवद्गीतेवर आज जगभरातले लोक हे करतायत, पालन करतायत त्या भगवत भगवद्गीतेला.
हां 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 हां.
त्यामुळे एक तुम्ही आमच्या धर्मग्रंथाचा सन्मान ठेवा, आम्ही तुमच्या धर्मग्रंथांचा सन्मान ठेवू. आणि तुमच्यासारखे असे वैचारिक असतील तर नक्कीच एक बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार म्हणजे नाही का करताल तुम्ही. उगाच दुसऱ्या धर्मावर दिवस रात्र शिव्या गाळी गलिच्छ बोलणं चुकीचं आहे ना दादा. त्यात प्रतिमा खरी का होती. आणि तुम्ही किती ऐका ना, किती किती जणांना विरोध करणार.
आपण काय
पूर्ण भारतामध्ये जर प्रतिमा खर खराब झाली तर तुम्ही नक्की काय पोचवताय? तुम्ही फक्त द्वेष पोचवताय आणि ह्याच्यातून निष्पन्न काहीच होणार नाही दादा.
बरोबर
उलट बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
चालेल, नक्की हे करा, विचार करा या गोष्टीवर. आणि छान वाटलं, वैचारिक चर्चा केली तुम्ही.
चालेल, ठीक आहे, ओके, चला.
ओके, चालेल.